हॅलो स्टुडंट्स, शब्दसंग्रह आणि स्पीकिंग इंग्लिश यामध्ये आपण शिकत आहोत. त्यात आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत शिकूया इंग्रजी वाचायला. यामध्ये मुलांनो आजपर्यंत आपण 11 पार्ट पाहिलेले आहेत. आजच्या भागात आपण पाहणार आहोत जोड शब्द कसे वाचावेत. इंग्रजीमधील जोड शब्द जेव्हा जेव्हा येतात त्यावेळेस मुलांना इंग्रजी वाचायला थोडंसं अवघड जातं. तर मुलांनो, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये Easy English Grammar for 8, 9, 10. मुलांनो, आज आपण जे शब्द शिकणार आहोत ते जर तुम्ही नीट उच्चार केले, ते माझ्यानंतर पुन्हा म्हणा, तसे जर तुम्ही म्हटलेत तर तुम्हाला हे इंग्रजी शब्द कधीही कुठेही आले, कधीही कुठेही अशा प्रकारचे जोड शब्द आले तर ते तुम्हाला वाचता येतील. आणि या शब्दांमध्ये आपण जवळपास 100च्या वर शब्दांची प्रॅक्टिस आपण करणार आहोत. आता इथे दिलेले जे शब्द आहेत स्टुडंट्स, तर पहा, कॉन्सनंट एकत्र आलेले आहेत. जेव्हा जेव्हा अशा पद्धतीनं दोन कॉन्सनंट एकत्र येतात तेव्हा जोड शब्द तयार होत असतो. बघा, जसं इथं दिलेलं आहे BL ब्ल, CL क्ल, FL फ्ल. म्हणजे बघा FL CL हे दोन कॉन्सनंट आहेत. दोन कॉन्सनंट जेव्हा अगदी जवळजवळ येतात त्यावेळेस पहा अशा पद्धतीचा जोड शब्द तयार होत असतो. याला म्हणतो आपण CONSONANT BLENDING WORDS. Blend म्हणजे जोड शब्द, जोडणे. सो CONSONANT BLENDING WORDS म्हणजे जिथं दोन कॉन्सनंट किंवा दोनपेक्षा जास्त कॉन्सनंट जवळजवळ आलेले आहेत तिथे जोड शब्द तयार होतात. ते कसे वाचायचे हे जर समजलं तर इंग्रजी वाचन अतिशय सोपं जातं. त्यासाठी तुम्हाला जर इंग्रजी वाचन सोपं जायचं असेल तर त्यासाठी ही प्रॅक्टिस माझ्यासोबत जरूर करा. माझ्यानंतर तुम्ही शब्द जरूर म्हणा. तर स्टुडंट्स पहा, हे सर्व जोड शब्द कसे वाचायचे, कसे लिहायचे हे पण तुम्हाला शिकायचं आहे, कारण त्यासाठी वही पेन घेऊन बसा. वाचन झाल्याच्या नंतर हे पुन्हा लिहूनही काढा. आता जसं पहा इथं दोन जोड शब्द जवळ आलेले आहेत, सी आणि एल, क्ल अशा पद्धतीचा याचा उच्चार होतो. आता तो लिहिताना कसा लिहायचा, तर पहिला जो शब्द दिलेला असतो, पहिला कॉन्सोनंट जो आलेला असतो तो अर्धा लिहायचा, त्यानंतरचा जो कॉन्सोनंट आलेला आहे तो पूर्ण लिहायचा, म्हणून याचा उच्चार होतो क्ल. FL फ हा अर्धा लिहिलेला आहे आपण इथे, त्यानंतर हा एल.
तशाच पद्धतीचे प्रत्येक शब्द पहिला लेटर कॉन्सोनंट जो आलेला असेल तर तो तुम्हाला अर्धा लिहायचा असतो आणि नंतरचा कॉन्सोनंट तुम्हाला पूर्ण लिहायचा असतो. अशा पद्धतीनं जनरली लिहिण्याची पद्धत असते. सो स्टुडंट्स, चला सुरुवात करूया या जोड शब्द कसे वाचावेत या सिरीजला. स्टुडंट, तुम्ही सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की या अगोदरचे व्हिडिओजसुद्धा ज्यांना इंग्रजी वाचायला शिकायचं आहे त्यांनी आत्तापर्यंतचे पार्ट 11 जे झालेले आहेत तेही जरूर अभ्यासावेत आणि पार्ट 1पासून एक वही करून त्यामध्ये हे सर्व पार्ट लिहून घ्यावेत. चला तर स्टुडंट्स बघूया. आता आपण पहिला कॉन्सोनंट ब्लेंडिंग वर्ड बघूया, BL ब्ल. आता तुम्ही माझ्यानंतर रिपीट करणार आहात. BL ब्ल, BL ब्ल, BL black, BL blade, BLANK blank, BL ब्ल ब्लॉक, BL ब्ल ब्लड, BL ब्ल blue, BLANKET blanket, BLANKET blanket, BL ब्ल bleach, B bleach, BLUR blur, BLUR blur, BL ब्ल ब्लो, BL ब्ल ब्लो. नाव नेक्स्ट कॉन्सोनंट बघूया आपण, CL क्ल, CL क्ल, CL क्ल क्लेवर, CL क्ल क्लास, CL क्ल क्लार्क, CL क्ल क्लार्क, CL क्ल clear, CLEAR clear, CL क्ल clay, CLAY clay, CL क्ल clock, CLOCK clock, CL क्ल close, CLOSE close, CL क्ल cloud, CLOUD cloud, CL क्ल clean, CLEAN clean, Next, C L क्ल, clown. C L O W N, clown. Next consonant बघूया आपण. एफ एल फ्ल, एफ एल फ्ल, F L flower, F L O W E R, flower. F L फ्ल, flag. F L A G, flag. F L फ्ल, flame. F L A M E, flame. F L फ्ल, flash. F L A S H, flash. F L फ्ल, float. F L O A T, float. F L फ्ल, flamingo. F L A M I N G O, flamingo. F L फ्ल, flood. F L double O D, flood. F L फ्ल, fly. F L Y, fly. F L फ्ल, flight. F L I G H T, flight. फ्ल, flat. F L A T, flat. Now next consonant. आता पुढचा कॉन्सोनंट म्हणजे जोड शब्द बघूया. एफ आणि आर हे दोन जोड शब्द एकत्र आले तर बघा फ्र, पण फ्र कसा लिहिलेला आहे तो पण लक्षात घ्या. एफ आर फ्र, frock. F R O C K, frock. F R फ्र, fridge. F R I D G E, fridge. फ्र, free. F R double E, free. फ्र, Friday. F R I D A Y, Friday. F R फ्र, fresh. F R E S H, fresh. F R फ्र, frame. F R A M E, frame. Now next word, F R फ्र, friend. F R I E N D, friend. F R फ्र, freedom. F R double E D O M, freedom. F R फ्र, frog. F R O G, frog. Now last word, fruit. F R U I T, fruit.
स्टुडंट्स, अशा प्रकारचे खूप सारे शब्द तुम्हाला सुद्धा मिळतील. जिथे तुम्हाला अशा प्रकारचे शब्द आणखी ॲड होतील तेही तुमच्या नोटबुकमध्ये जरूर ॲड करा. नेक्स्ट कॉन्सोनंट DR ड्र, DR ड्र. डी किंवा कुठल्याही कॉन्सोनंटसोबत आलेले जे आर असतात तर त्याचे उच्चार बऱ्याच विद्यार्थ्यांना वाचता येत नाहीत, त्यामुळे केअरफुली लक्ष द्या. DR ड्र, drink, DRINK drink. DR ड्र, dry, DRY. DR ड्र, drum, DRUM drum. DR ड्र, drop, DROP drop. DR ड्र, dream, DREAM dream. DR ड्र, drive, DRIVE drive. Dress, DRESS dress. DR ड्र, drama, DRAMA drama. ड्र, DRAWER drawer. Last one dragon, DR ड्र, dragon, DRAGON dragon. Student, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण यासारखे खूप खूप गोष्टींची प्रॅक्टिस, खूप वर्ड्सची प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे. आणि एवढंच नाही तर यानंतर आपण स्पोकन इंग्लिशची सुद्धा प्रॅक्टिस याच पद्धतीनं घेणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि लाईक करायला विसरू नका. तर पुढील जोडशब्द बघूया. कॉन्सोनंट GR ग्र, GR ग्र, ग्राउंड. GR ग्र, ग्राम. GR ग्र, ग्रेन. GR ग्र, graceful, GRACEFUL graceful. GR ग्र, graph, GRAPH graph. GR ग्र, grant, GRANT grant. GR ग्र, group, GROUP group. GR ग्र, ग्रेट, GREAT great. आता बघा, हा GR प्रत्येक वेळेस सुरुवातीलाच येईल असं काही सांगता येत नाही. हे जोडशब्दमध्ये शेवटी कुठेही येत असतात. यानंतरच्या नेक्स्ट व्हिडिओत आपण शेवटी येणारे सुद्धा कॉन्सोनंट पाहणार आहोत, जोडशब्द, ब्लेंडिंग वर्ड्स. सो इथे बघा, नंतर आलेला आहे एका लेटरच्या नंतर, तरी पण कसा वाचायचा त्याच पद्धतीनं. AGREE agree, AGREE agree.
Angry, A N G R Y, angry. Degree, D E G R double E, degree, D E G R double E, degree. Now next word, S K sk, S K sk, S K E T C H, sketch. S K sk, sky, S K Y, sky. S K sk, skate, S K A T E, skate. Sk, skull, S K U L L, skull. Skirt, S K sk, skirt. S K I R T, skirt. S K sk, skip, S K I P, skip. Now skip, S K I P, skip. Next word, skin, sk, skin, S K I N, skin. Sk, skill, S K I L L, skill. S K sk, skinny, S K I N N Y, skinny. Scheme, S K I M, scheme. S K sk, skis, S K I S, skis. Now next word, S M sm, S M sm, small, S M A L L, small. Sm, S M E L L, smell. S M sm, smooth, S M O O T H, smooth. S M sm, smash, S M A S H, smash. S M sm, smile, S M I L E, smile. S M sm, smart, S M A R T, smart. Smear, S M E A R, smear. Smoky, S M O K Y, smoky. S M sm, smoke, S M O K E, smoke. S M sm, smug, S M U G, smug. S M sm, smuggler, S M U G G L E R, smuggler. Now next word, S C R. आता पहा इथे तीन कॉन्सोनंट एकत्र येऊन जोड शब्द तयार झालेला आहे. स्क्र, S C R scr, S C R U B, scrub. S C R E W, screw.
S C स्क scribe, S C R I B E scribe. S C स्क scroll, S C R O L L scroll. S C स्क scream, S C R E A M scream. S C स्क scrap, S C R A P. S C R स्क्र, S C R A T C H scratch. S C R स्क्र script, S C R I P T script. S C R स्क्र scram, S C R A M scram. S C R स्क्र scribble, S C R I double B L E scribble. S C R स्क्र S screen, S C R double E N screen. Now the last consonant spr, S P R spr, S P R spr spread, S P R E A D spread. S P R spr spring, S P R I N G spring. S P R spr sprout, S P R O U T sprout. S P R spr spruce, S P R U C E spruce. S P R spr sprinkles, S P R I N K L E S sprinkles. S P R spr spread, S P R E A D spread. Sorry, इथून एस पी एलचे दोन शब्द लिहिण्यात आलेत, no problem. S P L स्प्ल splash, S P L A S H. S P L स्प्ल split, S P L स्प्ल split. S P R स्प्र sprint, S P R I N T sprint. S P R स्प्र spry, S P R Y spry. Sprain, S P R स्प्र sprain, S P R A I N sprain. So students, अशा प्रकारे हे सर्व शब्द जर तुम्ही एक दोन वेळेस व्हिडिओ पुन्हा चालवून जर तुम्ही याच पद्धतीनं प्रॅक्टिस केलीस, तुम्ही दोनदा करा, तीनदा करा, तुमचं इंग्रजी कशा पद्धतीचं आहे वाचन, त्यानुसार तुम्ही जास्तीत जास्त वेळेस या सर्व शब्दांची प्रॅक्टिस केली तर तुमचं शब्दपाठांतरसुद्धा होणार आहे आणि त्याचबरोबर स्टुडंट तुम्हाला हे सर्व शब्द पण समजतील. नेक्स्ट जेव्हा मी आणखी आपण 2 लेटर वर्ड, 3 लेटर वर्ड असे सर्व वर्ड्स पण घेणार आहोत, त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला कॉन्सनंट ब्लेंडसोबत तुम्हाला आपले वॉवेल ब्लेंड जे आहे तेही त्यामध्ये सांगेल. तर त्यावेळेस मी तुम्हाला शब्दांचे अर्थही देणार आहे, जेणेकरून तुमचे हे शब्द जोड शब्द पण तयार होतील आणि त्याचसोबत त्याचे मिनिंग तुम्हाला कळतील. त्यामुळे तुमचा शब्दसाठा जो आहे तोही भरपूर वाढेल आणि लवकरच आपल्याला स्पोकन इंग्लिशची प्रॅक्टिस तुम्हाला माझ्यासोबत करता येईल. परंतु त्यासाठी हे सर्व व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला नीट झाले पाहिजेत तयार, त्यासाठी तुमचं पूर्ण प्रिपरेशन असणं खूपच गरजेचं आहे. If you have any doubt, जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा डाऊट असेल तर तुम्ही माझ्या या नंबरवर कॉल करू शकता. तुम्हाला जर या पद्धतीनं इंग्रजी वाचायला शिकायचं असेल किंवा तुम्हाला ग्रामर शिकायचं असेल, यासाठी कुठलाही प्रॉब्लेम असेल, काहीही असेल तर you can contact me on this number. या नंबरवर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला इंग्रजी वाचायला शिकायचं असेल तरी शिकता येईल, ग्रामर शिकायचं असेल तरी शिकता येईल. आपल्या व्हिडिओवर सर्व प्रकारचे व्हिडिओज आहेत. सो चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, लाईक करायला विसरू नका आणि हो, इथून पुढची सर्व सिरीज जरूर अभ्यासा. आजपर्यंत राहिलेले असतील तर तेही व्हिडिओ नक्की पहा. Thank you so much for watching. Thank you.